परिसरातील वनस्पतींचा अभ्यास करताना शालेय अभ्यासक्रमासोबत ज्या परिसरामध्ये औषधी वनस्पती आहेत, भाजीपाला आहे, त्यांची पाहणी करताना श्री अकॅडमीचे विद्यार्थी ह्यांनाच घेऊन आपण हा फार्म केलेला आहे आणि आज त्यांना आलेली फळं वगैरे दाखवणार आहोत आणि त्यांना त्याची माहितीही देणार आहोत. तर ही क्षेत्रभेट आणि या क्षेत्रभेटीमध्ये झालेली आपल्या शेतामधली मुळ्याची भाजी, कोथिंबीर आणि ह्या विद्यार्थ्यांनी जेव्हा एक महिन्याभरापूर्वी गवत वगैरे काढून मेहनत केली होती, आज त्याची फळं चाखणार आहेत. फळं म्हणण्यापेक्षा भाजी चाखणार आहेत. तर ह्या विद्यार्थ्यांना आपण शेतामध्ये बोलवणार. या बाळांनो, बघत बघत या. इथे लागलेली टोमॅटो ह्या झाडाला आलेली बघा, भरगच्च वांगी आलेली, आता नवीन बहर आलेला आहे ह्या झाडाला. आणि बघत या, इथे बघा, ह्या टोमॅटोला लगडलेली हे टोमॅटोची फळं आहेत बघा. मागच्या साईडला बघा, इकडे बघ चढो, वांगी आहेत बघा तिथे. त्याच्या मागे बघा एक फुल झाड दिसतोय का रे? वरती वरती बघा, वरती बघा. आणि इकडून असंच पुढे पुढे या आणि छानपैकी इकडे बघा, ते कोपऱ्यामध्ये जे आहे ते इकडले सिमला मिरची, टोमॅटो. मित्र, ही आहे मुळ्याची भाजी आणि कोथिंबीर. तर आपण ह्या विद्यार्थ्यांकडून मदत केलो घेऊन केलं होतं. आता मी त्यांना सांगणार आहे, जे जे मोठे दिसते ते उपकार आहे. हळूहळू मोठी भाजी काढूया. हा, अलगद काढा दोन्ही हाताने. हं. हे बघा, हे अलगद आपण काढणार आहोत. ही मुळ्याची भाजी, ह्याच्या खाली मुळा आहे. हे बघा, दिसतोय? हा हा मोठा मुळा काढ बाळा, अर्णवी काढ. शाबास, दोन्ही हाताने काढ, तुटणार ते. अलगद काढ, शाबास, अलगद काढा, शाबास. दाखव आता ते. हा, तू एक काढ दे, शाबास, व्हेरी गुड. बघ, तर आपण पाहत आहात हे विद्यार्थी भाजी का पाला काढताना आनंद घेताना, शाबास. बघा बाळांनो, मेहनत केली. एक महिनाभरापूर्वी इथे किती गवत होतं, आपण मेहनत केली आणि आपण ही भाजी खाणार आहोत. आवडलं का रे सगळ्यांना हे? आणि हे हे कसलं आहे सांगा रे? हे आहे कोथिंबीर, अजून वाढायला वेळ लागणार आहे. शाबास. तर खूप छान वाटलं मित्रांनो, शालेय अभ्यासक्रमासोबत आपण हे अभ्यास करतोय.